कोंढापुरी कॉलेजमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती व स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी. कॉलेजमधील ग्रंथालयाचे प्राचार्य श्री आनंदा धोंडे सर यांच्या हस्ते उद्घाटन. R M Dhariwal Vidyaniketan Commerce and Science Junior College, Kondhapuri या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने इयत्ता बारावी कॉमर्सच्या सन दोन हजार तेवीस चोवीस बॅचने जवळपास वीस पुस्तके महाविद्यालयाला भेट दिली होती. सौ कोल्हे मॅडम यांच्या संकल्पनेतून ग्रंथालयाची सुरुवात करण्यात आली. त्या पुस्तकांचा वापर विद्यार्थ्यांसाठी होणे गरजेचे होते, म्हणून ग्रंथालयाचे उद्घाटन माननीय प्राचार्य धोंडे सर यांच्या हस्ते करण्यात आले व या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारले. विद्यार्थ्यांनी भाषणामध्ये हिरिरीने सहभाग घेतला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांचा जीवन परिचय यांच्यावरती प्रश्न विचारण्यात आले आणि ज्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाची बरोबर उत्तरे दिली त्यांना बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमाला श्री सपकाळ सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच श्री कोल्हे सर यांनी अण्णाभाऊ साठे यांचा जीवन प्रवास आपल्या मनोगतातून मांडला. तसेच ज्या ग्रंथालयाचे उद्घाटन झाले त्या ग्रंथालयासंदर्भात विद्यार्थ्यांना व पालकांना या ग्रंथालयासाठी पुस्तकांमध्ये वाढ व्हावी यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी किंवा काही चांगल्या दिवशी ग्रंथालयाला मोठ्या प्रमाणात पुस्तकं भेट द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. या कार्यक्रमाला शिक्षक मनोज कोल्हे, कार्तिक कुमार सपकाळ, चंद्रकांत भोजने, राजेंद्र धुमाळ, शिक्षिका रुपाली नलावडे, सौ अश्विनी कोल्हे, रेणुका कोल्हे यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रीती रणसिंग व आभार प्रदर्शन पूजा जाधव हिने केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, निमोणे.